प्रभाग ५, ६ आणि २० मधून राष्ट्रवादी शप पक्षाचे उमेदवारांचे अर्ज दाखल. अभिजीत हारगे व प्रगती कांबळे यांचे जोरदार शक्ती प्रदर्शन. मिरजेतील प्रभाग ५, ६ आणि २० मधून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. प्रभाग २० मधून अभिजीत हारगे, प्रगती राजू कांबळे, संतोषी कोळी, प्रभाग ६ मधून सौ संगीता हारगे, सौरभ तहसीलदार, तर प्रभाग ५ मधून सौ शारदा विजय माळी, विजय माळी यांनी आपली उमेदवारी अर्ज दाखल केले. मोठे शक्ती प्रदर्शन करून राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. महात्मा बसवेश्वर महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून रॅलीला सुरुवात करण्यात आली. प्रभाग २० मधील प्रमुख रस्त्यावरून भव्य अशी रॅली काढण्यात आली. फटाक्यांची आतिषबाजी आणि हलगीच्या निनादामध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले. रॅलीमध्ये माजी नगरसेवक अशोक कांबळे, राष्ट्रवादीचे शहर जिल्हा उपाध्यक्ष विजय माळी, राजू विवेक कांबळे, आकाश राजू कांबळे, बापू साबळे, डॉक्टर रविकुमार गवई, राम कांबळे, सागर दरबारे, युसुफ निशानदार, राजू नेर्लेकर, अण्णासाहेब हारगे, पटवेगार चाचा यांच्यासहित शेकडो कार्यकर्ते, नागरिक रॅलीमध्ये सहभागी झाले होते.